नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख निवडला आहे तो आहे द्वारकानाथ संझगिरी यांच्या वो भूली दास्तां या पुस्तकातला एक लेख. संगीतकार सलील चौधरी यांच्यावर लिहिलेला हा लेख आहे. पुस्तक मॅजेस्टिक प्रकाशननी प्रकाशित केलेलं आहे. द्वारकानाथ संझगिरी हे खेळांविषयी, चित्रपटसृष्टीविषयी किंवा संगीतसृष्टीविषयी खूप अभ्यासपूर्वक लिहिणारे म्हणून आपण सगळे त्यांना ओळखतो. या पुस्तकात मला आवर्जून सांगावंसं वाटतं की सलील चौधरी यांच्याशिवाय जयदेव, चित्रगुप्त, खय्याम, रवी, गीता दत्त, मराठी आशा भोसले आणि लता नसती तर असे लेख आहेत. मी या लेखाचा अंश वाचणार आहे कारण लेख खूप मोठा आहे, पण तो वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर जर तुमचं कुतूहल चाळवलं गेलं तर जरूर हे पुस्तक कुठून तरी मिळवा, विकत घ्या किंवा लायब्ररीमधनं मिळवा, पण हे लेख नक्की वाचा. चमत्कार को नमस्कार असं आशा भोसले त्यांना भेटल्यावर म्हणतं. मन्ना डे म्हणतात की संगीताच्या बाबतीत त्यांची जागा रवींद्रनाथ टागोरांच्या बाजूला आहे. ए आर रेहमान म्हणतात की वडिलांबरोबर त्यांच्या रेकॉर्डिंगला मी जात असे, त्यांचा मोठा आणि दीर्घ परिणाम माझ्या कारकिर्दीवर झाला. रेहमानचे वडील आर के शेखर त्यांचे सहाय्यक होते. ही सर्व माणसं एकाच संगीत दिग्दर्शकाबद्दल बोलतायत, त्यांचं नाव आहे सलील चौधरी. आणि ते स्वतःही स्वतःबद्दल बोलण्याच्या बाबतीत फारसे विनयशील नव्हते. ते स्वतःला चित्रपट संगीत सृष्टीतला पेले म्हणत. पेले हा महानतम फुटबॉलपटू मानला जातो. आणि ज्यांना उपमा अलंकार सुचत नाहीत, व्यक्त होण्यासाठी शब्दांचा साठा मोठा नाही, ते त्यांना फक्त जीनियस म्हणत. जीनियस हा शब्द अलीकडे फार सढळ हाताने वापरला जातो, पण आपण आपलं औदार्य रोखलं तरी ते जीनियसच राहतात. हे असं सर्व म्हणण्याचं कारण म्हणजे सलीलदा बुद्धिमान होते. ते उत्तम कथा कविता लिहित असत. छाया चित्रपटातलं इतना ना मुझसे तू प्यार बढ़ा हे गाणं मोझार्टच्या चालीवाल्या सिम्फनीवरून घेतलंय. अलीकडे फ्युजन हा शब्द खूप बोकाळलाय, त्याला वलयही खूप प्राप्त झालंय, पण हिंदी चित्रपटसृष्टीत या माणसांनी फ्युजन सुरू केलं. मोझार्टची चाळीसावी सिम्फनी ऐका, तुम्हाला लगेच कळेल बीज ते आहे पण झाड भारतीय उगवतं. ते भैरवीतलं रोमॅन्टिक गाणं वाटतं. त्यांनी मोझार्टकडून स्फूर्ती घेतली हे त्यांनी कधीच नाकारलं नाही. त्यांचा मोठा मुलगा संजय चौधरी सांगतो, ते सकाळी स-, हिंदुस्थानी शा-, शास्त्रीय संगीत ऐकत आणि त्याचबरोबर गाण्याचा रियाज करत असत. संध्याकाळी ते पाश्चात्य संगीत ऐकत बसत. एकदा मुलांनी विचारलं, तुम्ही गायक नाही, चित्रपटात खूप चांगले चांगले गायक गात असतात, असं असताना तुम्हाला रियाज करायची गरज काय? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, मला त्यांना गाणं शिकवावं लागतं, त्यामुळे त्यांच्यापेक्षा मला गाणं जास्त चांगलं यायला हवं.
त्यांना बॅच आणि बिथोवेन जेवढे आवडत तेवढेच बडे गुलाम अली खान आणि फैयाज खान सुद्धा आवडत. त्यांना चॉपिन आणि शुवर्टबद्दल जेवढं प्रेम होतं तेवढं अब्दुल करीम खान आणि आमिर खानबद्दल होतं. बंडखोरपणा त्यांच्यात कुठेतरी जन्मजात होता आणि ज्या वातावरणात ते वाढले त्या वातावरणाने त्यांना सर्वसामान्यांपेक्षा वेगळी दृष्टी दिली. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीसचा, पश्चिम बंगालमधल्या एका गावचा, चोवीस परगण्यात ते गाव आहे. त्यांचे वडील आसामच्या चहाच्या बागांच्या परिसरात डॉक्टर होते. ते होते ब्रिटिशांच्या नोकरीत, पण मनाने ब्रिटिशांविरुद्ध होते. एकदा एका ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना डर्टी निगर म्हटलं. त्यांनी थेट त्या अधिकाऱ्याचे पुढचे दात पाडले. त्या काळात जमीनदार हृदयाच्या जागी दगड घेऊन जन्माला येत असत. तो दगडही असा की त्याला कधी पाझर फुटत नसे. त्यांचा एककलमी कार्यक्रम असे, मजुरांचं सर्व स्तरावर शोषण करणं. त्या काळात सलीलदांचे वडील जागृती करण्यासाठी छोटी छोटी नाटकं करत. त्याचबरोबर त्यांच्या वडिलांना पाश्चात्य शास्त्रीय संगीत आणि भारतीय फोक संगीताची आवड होती. त्यांनी ते जमवून ठेवलं होतं. या सर्व गोष्टी वडिलांच्या रक्तातून सलीलदांच्या रक्तात आल्या. वडील हे ठिणगीसारखे होते, सलीलदा बॉम्ब होते. एवढा खतरनाक बॉम्ब की ब्रिटिशांनी स्वातंत्र्य चळवळीच्या काळात त्यांच्यासाठी शूट ॲट साईटचा आदेश दिला होता. त्या बालवयातल्या चार गोष्टी त्यांच्या पूर्ण आयुष्यात कधीही बदलल्या नाहीत. एक, त्यांचं बॅच, मोझार्ट, बिथोवेन वगैरेंच्या सिम्फनीवरचं प्रेम, साम्यवादावरची निष्ठा, काव्याची भक्ती आणि प्रतिभा आणि बासरीवरचं प्रेम आणि प्रभुत्व. लहानपणापासून त्यांचं बासरीवर प्रेम. बासरी ते स्वतः शिकले, खरं तर संगीतच ते स्वतः शिकले. त्यांना गुरु नाही, गुरु असेल तर निसर्ग. या एकलव्याचा द्रोणाचार्य म्हणजे निसर्ग. निसर्गातले वेगवेगळे आवाज, मग हळूहळू माणसाच्या जीवनातले आवाज त्यातून ते शिकत गेले. त्यांच्या गावच्या मुली केष्टो ठाकूर असं त्यांना म्हणत असत. केष्टो ठाकूर म्हणजे श्रीकृष्ण. स्वातंत्र्य चळवळीत भूमिगत असतानाही बासरी त्यांच्याबरोबर असे. पुढे मोठे संगीतकार झाल्यावर त्यांनी एकदा इंग्लिश बासरी आणली. त्यांनी त्यासाठी लागणारी स्टाफ नोटेशन्स स्वतः तयार केली होती. ते एका वेळी एका सुराचा सराव करत नवा खेळ मिळाल्यावर एखाद्या लहान मुलांनी त्यात गुंतून जावं तसं ते त्यात गुंतून जायचे. पाच ते दहा वर्ष त्या बासरीवर ते सराव करत होते. मग त्यांना त्या बासरीवर प्रभुत्व मिळवता आलं. माया सिनेमातलं एक उत्कृष्ट गाणं हिरेन मुखर्जी गाणार होते. गाणं होतं ए दिल कहाँ तेरी मंजिल. त्यात कॉयर आहे, म्हणजे समूह गाणं, पण शब्द नाही, विविध आवाज असं आपण त्याचं स्वैर वर्णन करू शकतो. गाण्याचं रेकॉर्डिंग सुरू असताना लता दिदी तिथे आल्या. लताचं गाणं ह्या रेकॉर्डिंग नंतर होणार होतं, पण त्या वेळेच्या थोड्या आधी आल्या. तिला पाहिल्यावर सलीलदांनी रिहर्सल थांबवली आणि ते म्हणाले, मला काहीतरी वेगळं करू देत. ते वळले आणि लताला म्हणाले, कोरसमध्ये गाशील? ती म्हणाली हो. लता मंगेशकरनी कोरसमध्ये गायला कबूल करण्यासाठी समोरची व्यक्ती त्या दर्जाचीच हवी.
त्यांनी तिथल्या तिथे गुणगुणण्याची एक धून तयार केली आणि लताजी कोरसमध्ये सामील झाल्या. सलीलदांचं बासरीवरचं प्रेम हे श्रीकृष्णाच्या बासरीच्या प्रेमासारखं होतं. अगदी तरुणपणातही त्या प्रेमापोटी त्यांनी संगीतकार तिमीर बर्मनच्या वाद्यवृंदात बासरी वाजवलेली आहे. त्या गाण्यात इंटरल्यूडमधल्या मोठ्या कोरसनंतर एक बासरीचा तुकडा येतो. आधी लतानी तिथे तिचा आवाज दिला होता, सलीलदांनी तो काढून तिथे बासरीचा तुकडा टाकला. लता दिदी गमतीत म्हणत, सलीलदांनी माझी बासरी केली. एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी प्रथम बंगाली चित्रपटसृष्टीत पाऊल टाकलं. सत्येन बोस दिग्दर्शित परिवर्तन या सिनेमाला त्यांनी प्रथम संगीत दिलं आणि एकोणीसशे त्रेपन्न साली दो बीघा जमीन पासून त्यांनी हिंदी सिनेमाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. सलीलदांनी एका रिक्षावाला नावाच्या बंगाली सिनेमाची कथा लिहिली होती. बिमल रॉयना ती कथा अतिशय आवडली. त्यांनी त्या कथेचे हक्क विकत घेतले आणि हिंदीत दो बीघा जमीन सिनेमा आला. दो बीघा जमीन हे पहिलं पाऊल असलं तरी त्यांच्या चौदाव्या पावलाने त्यांचं नाव भारताच्या कानाकोपऱ्यात नेलं. तो सिनेमा होता मधुमती. त्या आधीचे नोकरी, जागते रहो, एक गाव की कहाणी वगैरे सिनेमे संगीतासाठी गाजले होते, पण मधुमती ही त्यांची मिसिसिपी नदी होती, कधीही न आटणारी लोकप्रियतेची नदी. त्या सिनेमात दिलीप कुमार नायक आहे, त्या काळातला सुपरस्टार, अभिनय सम्राट वगैरे. गोड आणि अतिशय सुंदर अभिनय करणारी मधुमती होती वैजयंतीमाला. चित्रपटाला नावच स्त्री व्यक्तिरेखेचं होतं. प्राणने क्रूर अभिनयात जीव ओतला होता, पण तरीही मधुमती म्हटलं की प्रथम कानात गाणी ऐकायला यायला लागतात आणि मग इतर गोष्टी. नशिबाची रेष कधी कोण कुणाच्या हातावर मारून जाईल हे सांगता येत नाही. मधुमती सिनेमा संगीतासाठी बिमल रॉयनी सचिन देव बर्मनकडे दिला होता, कारण त्याआधी बर्मनदांनी त्यांचा देवदास केला होता. पण बर्मनदांना गावरान वातावरण, त्यामुळे येणारं लोकसंगीत याचा किंचित कंटाळा आला होता. बर्मनदांनी बिमल रॉयला सुचवलं की हा सिनेमा सलीलदांना द्या. चित्रपटसृष्टीतली बंगाली माणसं एकमेकांना घट्ट धरून असत. बिमलदांनी ऐकलं. सलीलदांनी मिळालेल्या संधीचा कोहिनूर हिरा केला, असा हिरा जो त्यांच्यापासून कुठलीही सत्ता पळवून घेऊ जाऊ शकत नाही. सलीलदांना संगीत निसर्गाने शिकवलं. त्या आसाम आणि पश्चिम बंगालच्या खेड्यांनी, जंगलांनी, तिथल्या लोकगीतांनी, पक्ष्यांचे आवाज ज्या ज्याचा उपयोग त्यांनी फार सुंदरपणे मधुमतीच्या सुहाना सफर या गाण्यात केलाय, किंवा रातकिडे, पानांची सळसळ, पावसाचे पडणारे थेंब, पाण्याचा आवाज, वल्हवणाऱ्या बोटीतून निघणारा ध्वनी, कितीतरी विविध आवाजांनी त्यांनी समृद्ध असं आयुष्य जगलं होतं जे त्यांनी त्यांच्या संगीतात ओतलं.
त्यांना वाजवता न येणारं वाद्य कदाचित जगात नसेल. त्यांचे हात, त्यांचे श्वास लागले की बहुधा वाद्य आपोआप वाजायला लागत असावीत. बासरी, पिकोलो, ओबे, इसराज म्हणजे दिलरुबासारखं एक वाद्य, स्पॅनिश गिटार, मेंडोलिन, पियानो आणि दोन चार नावं माझ्याकडून कदाचित राहून गेली असतील. ते म्हणतात, मी पियानो स्वतः वाजवायला शिकलो. मी नोटेशन्स पाहिल्या, त्याचा अभ्यास केला आणि त्या नोटेशन्स पियानोवर वाजवायला शिकलो. हे म्हणजे छोट्या सचिननी बॅट आधी उचलून फटके मारण्याची प्रॅक्टिस केली आणि मग जाऊन शेन वॉर्नची कणिक तिंबून आला असं आहे. एकदा काबुलीवाल्याच्या ए मेरे वतन ए मेरे प्यारे वतन गाण्याला रबाबची गरज होती. रबाब वाजवणाराही आलेला होता, पण सतत रिहर्सल्स असल्यामुळे तो बसून होता. सलीलदांना काय वाटलं काय जाणे, तो म्हणाल ते म्हणाले बिमलदांना, त्या रबाब वादकाला पैसे देऊन सोडून द्या. बिमलदा उठले आणि त्या रबाब वादकाचे पैसे चुकते केले. तो निघून गेला. बिमलदा सुद्धा काही बोलले नाहीत. नको होता तर कशाला बोलावलंस वगैरे असं त्यांनी काहीही विचारलं नाही. नंतर रिहर्सलच्या वेळी रबाबचा पार्ट आला. सलीलदांनी काय केलं असेल, त्यांनी सरोद वादकाला सांगितलं, तुझी सरोद दे, आणि त्यांनी तो पूर्ण रबाबचा तुकडा सरोदवर स्वतः वाजवला. म्हणून म्हटलं, वाद्य त्यांचा हात लागला की त्यांना हवं तसं बोलत असे. संगीतातल्या सनातनी मंडळींना सलीलदांचा पाश्चिमात्य संगीताशी असलेला घरोबा आवडत नसे. त्यावर सलीलदा म्हणत, अरे ज्या पेटीवर तुम्ही तुमचं पारंपरिक संगीत वाजवता ती पेटी तरी भारतीय कुठे आहे? ती हार्मोनियम पाश्चिमात्यच ना. त्यांचं म्हणणं की संगीतात जर बदल घडत गेला नाही तर त्याचं फॉसिल म्हणजे शुद्ध मराठीत जीवाश्म होईल. थोडक्यात मूळ नदी ही भारतीय मातीतलंच संगीत आहे, त्याला काही पाश्चिमात्य नाले, छोट्या नद्या येऊन मिसळल्या तर बिघडलं कुठे? पूनम की रात या चित्रपटातलं ते गूढ मूड तयार करणारं गाणं साथी रे तुझबिन जिया उदास रे ही रचनाच सिम्फनीत आहे. कानाला गोड लागते ना. स्त्रीचं सौंदर्य खुलवायला फक्त नऊवारी किंवा पाचवारी साडीच हवी का? एखादा गाऊन किंवा स्कर्ट ते खुलवू शकतो. माणसाने लेंगा झब्बा सोडून कधीतरी सूट घातला तर बिघडतं कुठे? आतला माणूस तर बदलत नाही ना, तो काळा किंवा गोरा तर होत नाही ना. दो बिघा जमीनमधनं अपनी कहाणी छोड जा हे गाणं रशियन मार्चिंग सॉंगवरून घेतलंय. ते गाणं त्यांनी रशियाच्या दौऱ्यावर रेड स्क्वेअरमध्ये ऐकलं होतं. पण वाटतं ना ह्या मातीतल्या शेतकऱ्यांचं गाणं, त्या संगीताला भारतीय मातीतल्या संगीताचा सुगंध आहे ना. आवाजमधलं लता मंगेशकर आणि हेमंत कुमारचं गाणं ऐकलंय? गाण्याचे बोल आहेत धितांग धितांग बोले, ते चक्क कॅरेबियन रिदमवरून घेऊन त्याचं रूपांतर दादरा तालात केलंय. मधुमतीमधलं दैयारे दैयारे चढगयो पापी पापी बिछुवा ह्या गाण्याची स्फूर्ती लोकसंगीतातली आहे. त्यांना सातत्याने काहीतरी नवीन करत राहण्यात रस होता.
प्रवाहापेक्षा थोडं वेगळ्या मार्गाने केलं की एकतर नव्या विचारांची मंडळी कौतुक करतात किंवा सनातनी टीका करतात. सर्वसाधारणपणे गाण्यात मुखडा हा अंतऱ्यापेक्षा जास्त चांगला असतो. सलीलदांच्या गाण्यात अंतऱ्यांनी कुरघोडी केलेली तुम्हाला जाणवेल. उदाहरणार्थ ना जिया लागेना हे आनंदचं गाणं किंवा छोटीशी बातमधलं ना जाने क्यूं वगैरे. अशा प्रकारचे वेगळे प्रकार, प्रयोग त्यांनी अनेकदा केले. सलीलदांचं सर्वोत्तम गाणं कोणतं म्हटल्यावर माझ्यासारख्या सामान्य कानसेनाला चटकन दोन गाणी आठवतात किंवा मी म्हणेन ओठावर येतात. एक आजारे परदेसी किंवा ओ सजना बरखा बहार आई. सांगीतिकदृष्ट्या या दोन गाण्यांपेक्षा त्यांची काही गाणी कदाचित अधिक महान असतीलही, पण कान, मन, मेंदू या दोन गाण्यांनी जेवढे तृप्त केले तेवढे सलीलदांच्या इतर गाण्यांनी नाही केले. कुठेतरी एक किस्सा वाचला होता. आजारे परदेसी गाणं म्हणे बिमल रा बिमल रॉय सिनेमातून काढायला निघाले होते. शशधर मुखर्जी सुद्धा महलमधलं आएगा आनेवाला काढायला निघाले होते. त्यावेळी संगीतकार खेमचंद प्रकाश यांनी आणि दिग्दर्शक कमाल अमरोहीनी त्यांना समजावलं होतं. हे सत्तर वर्षांपूर्वीचं गाणं आजही टवटवीत आहे. त्या गाण्याचा सुगंध आजही असाच आहे. महलच्या गाण्याच्या वेळी लता शाळेची एक हुशार विद्यार्थिनी होती. मधुमतीच्या वेळी ती हेडमास्तरीण झाली होती. तिने थेट छडी हातात घेतली. ती बिमल रॉयना म्हणाली, हे गाणं काढलं तर मी पुन्हा आयुष्यात कधीही तुमच्याकडे गाणार नाही. बिमलदा केवढा मोठा माणूस, पण त्यांची हिंमत नाही झाली ते गाणं काढायची. पण गंमत पहा, दोन मोठे दिग्दर्शक किती भयंकर चूक करत होते. या दोन गाण्यांपैकी कुठलं अधिक चांगलं याबाबत लता दिदींनी त्यांचा कौल आधीच दिलाय. तिने तिचं मत ओ सजनाच्या पारड्यात कधीच टाकलंय. तिच्या हिंदी सिनेमा कारकिर्दीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तिनं तिची लाडकी पहिली दहा गाणी काढली. त्यात पहिलं गाणं ओ सजना बरखा बहार आई हे होतं. हे गाणं मूलतः बंगालीत होतं. एकोणीसशे एकोणसाठ साली दुर्गा पूजेकरता ते तयार केलं गेलं होतं. म्हटलं तर हे गाणं खमाज रागावरचं आहे. पावसाचा आवाज आणि मग कोवळ्या नुकत्याच प्रेमात पडलेल्या साधनाचं ते ओ सजना म्हणणं आणि मग ते जयराम आचार्य यांच्या सतारीचे तुकडे. या गाण्यात लताचा आवाज एखाद्या नदीसारखा वाहतो. नुकत्याच उमललेल्या फुलासारखा तो प्रसन्न वाटतो. त्यात पहिल्या पावसात न्याहाळलेल्या तिच्या प्रेमाचा सुगंध आहे. ऐसे रिमझिम में ओ सजन प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाब में खो गए. ते ज्या पद्धतीने तिने गायलंय ते पाहिल्यावर डोंगरावरून उड्या मारत येणाऱ्या पावसाच्या पाण्याच्या छोट्या धबधब्याचं ते नाचणं आठवतं. त्यानंतर येतो एक बासरीचा तुकडा. आहा, एवढंच आपण म्हणू शकतो. सावली सलोनी घटा जब जब छाई अखियों में रैना गई निंदिया न आई म्हणत ती पुन्हा मूळ चालीवर येते. शैलेंद्रनी किती सुंदर लिहिलंय. पाऊस रिमझिमतोय पण तरी डोळे तहानलेलेच आहेत, कारण ते तुझ्या स्वप्नात बुडून गेलेत. शब्द, संगीत आणि गळा इतक्या उंच दर्जावर कार्यरत असताना त्यातून स्वर्गीय आनंद मिळणारच.
आजा रे परदेसी हा एक वेगळा आनंद आहे. ओ सजना बरखा बहार आई हा सचिनचा वाहत जाणारा स्क्वेअर कट असेल तर आजा रे ही नाजूक लेटकट आहे. लता दिदींनाही सलीलदांबद्दल प्रचंड आदर होता. तिने एका ठिकाणी म्हटलंय की सलीलदांची स्वतःची अशी एक खास शैली आहे. ऐकताना कदाचित त्यांचं गाणं सोपं वाटेल, पण ते तितकं सोपं नसतं. गाताना ते किती कठीण आहे ते कळत असे. गाणं जर लोकगीतावर आधारित असेल, एखाद्या रागावर किंवा पाश्चात्य कॉर्डवर असेल तर त्यावर त्यांचा स्वतःचा शिक्का हा असतोच. सलीलदांचं गाणं सहज ओळखता येतं, कारण ते इतरांपेक्षा खूप वेगळं असतं. मी स्वतःला भाग्यवान समजते, सलील चौधरींची दोन दशकाहून अधिक माझी संगत जुळली होती. त्यांच्या सर्जनशील संगीत नियोजनाखाली गाणं हा माझ्या आयुष्यातल्या अत्यंतिक आनंदाचा क्षण होता. लता दिदींबरोबर द्वंद्वगीत गाणं ही काही सोपी गोष्ट नव्हती आणि सलील चौधरींच्या अधिपत्याखाली तर कठीणच, कारण सलीलदांचा अख्खा फोकसच लतावर असायचा. मुसाफिर या चित्रपटात दिलीप कुमार लताबरोबर गाणं म्हणणार होता. ते गाणं होतं लागी नहीं छूटे रामा चाहे जिया जाए. ही पिलू रागातली पारंपरिक ठुमरी होती. त्याची चाल दिलीपनेच निवडलेली होती. खूप वर्ष तो ती ठुमरी गुणगुणत होता, पण लताबरोबर गायची वेळ आल्यावर दिलीप कुमार घाबरला. त्यांनी सलीलदांना विनंती केली, सोडव बाबा मला यातून. शेवटी ब्रँडीचे चार पेग मारून दिलीप कुमार गायला उभा राहिला. जवळपास ठेका नाही. लताचे सुंदर आलाप याबरोबर दिलीप कुमारनी नॉन स्ट्रायकर एंडला बरी फलंदाजी केली. असं म्हणतात की लताला दिलीप कुमारसाठी गायचं होतं, ती दिलीप कुमार बरोबर गायली. तलत मेहमूद हा त्यांचा सर्वात आवडता पुरुष गायक असावा. तलतच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं त्याला साठच्या दशकाच्या सुरुवातीला गाणं मिळणं, कारण त्यावेळी तो थोडा बाहेर फेकला गेला होता, सिनेमाचा ढंग बदलला होता. त्यावेळी एकोणीसशे साठ साली उसने कहा था मध्ये त्यांनी म्हणजे सलीलदांनी तलतला लताबरोबर आहा रिमझिम के ये प्यारे प्यारे गीत लिए आणि मग एकोणीसशे एकसष्ट साली छायामध्ये इतना ना मुझसे तू प्यार बढ़ा हे द्वंद्वगीत दिलं. नौशादजींना तलतच्या आवाजातला कंप आवडायचा नाही, त्यामुळे त्यांनी पुढे तलतजींना जास्त गाणी दिली नाहीत. पण सलीलदा म्हणत, काही जण म्हणतात की तलतच्या आवाजात कंप आहे, पण जातीवंत संगीतकारच त्याचा कंप त्याची खासियत बनवू शकतो. कंप हा थरथराट होणार नाही हे पाहणं ही संगीतकाराची जबाबदारी असते आणि ती सलीलदादां सलीलदांनी पार पाडली. मुकेश हा काही संगीतकारांचा तसा गळ्यातला ताईत नव्हता. उदाहरणार्थ नौशाद, बर्मनदा, सी रामचंद्र, ओ पी नय्यर वगैरे. त्याच्या आवाजाला मर्यादा आहेत, तो बेसुरा होतो असं काहींचं मत होतं. पण मुकेशच्या आवाजातला दर्दच नाही तर भाबडेपणा सलीलदांना आवडला असावा. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने किंवा दिल तडप तडप के कह रहा है किंवा सुहाना सफर ही काही दर्दभरी गाणी नव्हेत. सुहाना सफर आधी तलतला दिलं गेलं होतं, पण तलत काही कारणामुळे रेकॉर्डिंगला जाऊ शकला नाही, त्यामुळे ते गाणं मुकेशकडे गेलं. गंमत म्हणजे मधुमतीचं दर्दभरं गाणं टूटे हुए खाबो में रफीकडे आलं.
कुणाचं नशीब कधी खुलेल काही सांगता येत नाही. गीतकार योगेशनं एल बी लक्ष्मणच्या एका चित्रपटासाठी दोन गाणी लिहिली. एक कहीं दूर जब दिन ढल ढल जाये आणि दुसरं नैन हमारे सांझ सकारे. पण दुर्दैवाने तो सिनेमा डब्यातच राहिला, त्यामुळे योगेशची गाणी अंधारात राहिली. पण ऋषिकेश मुखर्जींचं लक्ष एका गाण्याकडे गेलं. त्यांनी लक्ष्मणकडे गाणं मागितलं, लक्ष्मणनी गाणं दिलं कहीं दूर जब दिन ढल जाये. ते गाणं त्यांनी आनंद चित्रपटात घेतलं. त्या गाण्यासाठी सिनेमात प्रसंग नव्हता. ऋषिकेश मुखर्जी म्हणाले, आपण टायटलच्या वेळी ते वापरू. ते गाणं राजेश खन्नांनी ऐकलं आणि त्यासाठी जागा तयार करण्याचा त्यांनी हट्टच केला आणि शेवटी मुंबईच्या मड आयलंडवर त्याचं चित्रीकरण झालं. सलीलदा हे बॉक्स ऑफिसचे लाडके संगीतकार नव्हते. ते जेवढे विचारांनी बंडखोर होते तेवढेच संगीतातही बंडखोरच होते. गंमत पहा, संगीत हे सामान्य जनासाठी आहे हे त्याचं साम्यवादी चळवळीतून तयार झालेलं मत होतं. त्यांचं संगीत सामान्य माणसाच्या पसंतीस नेहमीच उतरलं असं मात्र नाही, ते त्यांच्या डोक्यावरून गेलं. त्यामुळेच ते बिमल रॉय, ऋषिकेश मुखर्जी, बासू भट्टाचार्य यांच्याच गोतावळ्यात अडकले. पण त्यांनी नवं काहीतरी करण्याची ज्योत मात्र विझू दिली नाही. पाच सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांच्या प्राणाची ज्योत विझली, पण त्यापूर्वी अनेक संगीतातल्या दर्दींची मनं ते कायमचे उजळून गेले होते. असा हा लेख मोठा लेख आहे. पुन्हा सांगते, मी अंशतः वाचला, पण ज्यांना ह्या विषयातलं काहीही वाचण्याची आवड असेल त्यांनी द्वारकानाथ संझगिरी यांची पुस्तकं आवर्जून विकत घ्यावीत किंवा लायब्ररीतून घेऊन वाचावीत. अतिशय सुंदर आणि अभ्यासपूर्ण असे त्यांचे लेख असतात. भेटूया पुन्हा एकदा वाचनव्रताच्या पुढच्या भागात. चूकभूल द्यावी घ्यावी.